सर्वांना नमस्कार. nanaji deshmukh Krushi Sanjivani Prakalp टप्पा 2 अंतर्गत वैयक्तिक लाभाचे घटक राबवण्यासाठी आपण ऑनलाईन DBT प्रणालीचा अवलंब करतो. परंतु नेटवर्क सुविधेचा अभाव असलेल्या दुर्गम भागात स्थळ पाहणी व मोका तपासणी करताना क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी व कर्मचारी वर्गाला तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो. यावर उपाय म्हणून प्रकल्पाने NDKSP DBT या ॲपमध्ये ऑफलाईन मोडमध्ये स्थळ पाहणी व मोका तपासणी करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये प्रथमतः फोटो व माहिती ऑफलाईन स्वरूपात संकलित केली जाते व नेटवर्क उपलब्ध झाल्यानंतर DBT प्रणालीमध्ये अपलोड केली जाते. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला प्रकल्पाचं जे NDKSP DBT application आहे ते मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. स्थळ पाहणी करण्यापूर्वी आपल्याला हे सर्व ॲप्लिकेशन्स मोबाईलच्या लोकल स्टोरेजमध्ये डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी डाउनलोड फॉर ऑफलाईन यूज असा ग्रीन कलरचा टॅब दिसतो आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक कन्फर्मेशन येईल, त्याला येस क्लिक केल्यावर हे सर्व ॲप्लिकेशन्स मोबाईलच्या लोकल स्टोरेजमध्ये डाउनलोड झालेत. हे सर्व आपल्याला अशा ठिकाणाहून करायचं आहे जिथे प्रॉपर रेंज असेल आणि त्यानंतरच आपल्याला स्थळ पाहणीची प्रोसेस करायची आहे. तर कुठलाही डेटा किंवा वायफाय ॲक्सेस नाही आपल्याला, फक्त लोकेशन ऑन असेल आणि आपण अशा ठिकाणी जातो आहे जिथे आपल्याला स्थळ पाहणी करायची आहे परंतु तिथे रेंज नाही आहे. प्रकल्पाचं ॲप्लिकेशन अशा ठिकाणी ओपन केल्यानंतर आपल्याला जो मगाशी ग्रीन कलरचा टॅब दिसत होता तो ऑरेंजमध्ये कन्वर्ट झाला आहे. याचा अर्थ लोकल स्टोरेजमध्ये ऑलरेडी ॲप्लिकेशन्स डाउनलोड आहेत. यासाठी यानंतर आपण स्थळ पाहणीची प्रोसेस स्टार्ट करू. पेंडिंग ॲप्लिकेशन्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला विलेज सिलेक्शनचं ऑप्शन येईल. त्यानंतर सर्व पेंडिंग ॲप्लिकेशन्स आपल्यासमोर दिसतील. आता उदाहरणादाखल आपण एक ॲप्लिकेशन्स सिलेक्ट करू स्थळ पाहणीसाठी. त्यानंतर त्याचे डिटेल्स दिसतील. याची शहानिशा केल्यानंतर प्रोसीड टू इन्स्पेक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्स्पेक्शन मोड ऑफलाईन चूज करायचं आहे. त्यानंतर स्थळ पाहणीसाठी जे आपल्याला दोन फोटोज काढायचे आहेत त्यासाठी ॲड फोटो 1 आणि ॲड फोटो 2 असे ऑप्शन्स दिसतील. ॲड फोटो 1 या टॅबवर क्लिक केल्यानंतर मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल आपल्या. ओके टॅबवर क्लिक केल्यानंतर पहिला फोटो कॅप्चर झालेला असेल. सेकंड फोटोसाठी पण आपल्याला सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. यानंतर दोन्ही फोटो हे सेव्ह झाले असतील. यानंतर जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत.
यानंतर इन्स्पेक्शन डिटेल्समध्ये जे काही प्रश्न विचारले आहेत त्याची योग्य उत्तर आपल्याला द्यायची आहेत. नंतर सदर लाभार्थ्यास पूर्वसंमती देण्यास शिफारस करण्यात येत आहे यावर येस क्लिक करतो आहे मी. आणि यानंतर आपण लाभार्थ्याने 0.40 हेक्टरसाठी मागणी केलेली त्यासाठी आपण पूर्वसंमतीसाठी शिफारस करतो आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्स्पेक्शन डिटेल्सचा प्रिव्ह्यू दिसेल. लास्टच्या डिक्लेरेशनला टिक केल्यानंतर सबमिट फॉर डेस्क 3 असं म्हणायचं आहे. यानंतर your application has been saved successfully असा मेसेज डिस्प्लेड होईल. याचा अर्थ हे ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ड झालं आहे. यानंतर आपण जेव्हा नेटवर्क असलेल्या ठिकाणी जाऊ त्यावेळी हे ॲप्लिकेशन ऑटोमॅटिकली नेक्स्ट डेस्कला जाईल. प्रकल्पाचे ॲप्लिकेशन अशा वेळी ओपन केल्यानंतर सिंक ऑफलाईन डेटा असं ऑप्शन असेल, त्यावर क्लिक केल्यानंतर सिंक स्टेटस डन असं दिसेल. याचा अर्थ हे ॲप्लिकेशन डेस्क 3ला गेलं आहे. वर पॉपअपमध्ये पण एक मेसेज आला आहे आपल्याकडे, application ID 3000133 uploaded successfully. आणि सिंक ऑफलाईन डेटामध्ये हे सिंक स्टेटस डन दिसेल. अशा प्रकारे आपल्याला ऑफलाईन मोडमध्ये स्थळपाहणी व मोका तपासणी करता येईल. यासाठी फक्त दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. एक म्हणजे मोबाईलचं लोकेशन हे अशा वेळी ऑन राहील आणि स्थळ पाहणीला जाण्यापूर्वी हे सर्व ॲप्लिकेशन्स आपल्या मोबाईलच्या लोकल स्टोरेजमध्ये आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. ही प्रोसेस फक्त आपल्याला ज्या ठिकाणी रेंज किंवा नेटवर्कचा इश्यू आहे अशाच ठिकाणी राबवायची आहे. ज्या ठिकाणी रेंजचा काही प्रॉब्लेम नाही आहे त्या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन मोडमध्येच स्थळ पाहणी व मोका तपासणी करायची आहे. धन्यवाद.